बापाचं लायसन्स पोरग पिस्तोलिया आणि पिस्तोलायसन शिफारशी कोणाच्या अरे लक्ष्मी पूजनाच्या दिवशी गाड्या पोचताना वर गा गोळ्या हातात तुम्ही आणि बापाचं लायसन आणि पोरगा पिस्तोल लावतोय काय चाललंय भेट जिल्ह्यात हा आणि हे लायसन कोणी दिले ध्यान रद्द करावेत आणि त्यांच्या माधव जाधवच काय दोष होता माधव जाधवच्या क्लिप बघितल्या ना नाही का तुम्ही नमिता मंडळांचं मतदान कशामुळे कमी झालं माधव जाधवला रटून आणले आणि गोळ्या ते पोलिसांना काय भाषेत बोलत ते बारक पोरक मीडियाला दिसत नाही तुम्हाला तुम्हाला म्हणता येत नाही याच्यावरती ती क्लिप परत परत दाखवा ना महाराष्ट्राला दाखवा जगाला दाखवा जगा माधव जाधव असं वरून पोलिसांना अरे आम्ही आता चोपन्न वर्षाच झालो बाबा पंचावन्न वर्षाच होतो आजपर्यंत पोलिसांना चुटक्या वाजवून भेटक्या वाजवून आमची बोलण्याची हिंमत नाही झाली हा काय नाव आहे ते फोर का फड नावाचा काहीतरी मग तुम्हाला मीडियाला दिसत नाही का सगळं गोड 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 दिसतय का भेट दिल्या तुम्ही का त्या क्लिपा टाकल्या नाही माझा सवाल आहे चौथा स्तंभ तुम्ही माझी विनंती आहे तुम्हाला पाया पडून विनंती आहे की ते दाखवा दा दा ना आणि चाळीस पवारांवरती गुन्हा दाखल केलाय तिथ तीनशे सातचा कोटा ते डॉक्टर कोण आहे परळीचा देशमुख ल आजपर्यंत आयुष्यात कधी कोणाच झालं नाही त्याच्या विरोधात अट्रॉसिटी तीनशे चोपन्न खरा घटना आहे का तीन तुम्हीच माणसं पाठवायची हो तुम्हीच करायला आणि हो पुन्हा त्याच्या दवाखान्यावर जाऊन हल्ला करायचा ही मानसिकतेतून ते घटना घडलेली गाट खरी घटना आहे का ती आणि किती लोकांचे मर्डर झाले संगीत दिगोळे पासून आतापर्यंत हे काल परवाचं सोन डे काय का ते पर्व भगनगीत भाऊ ते आरोपी आहेत त्याच्या हा भवनगीते होता काय आहे त्याच्यात तरी मी त्याच नाव टाकलं एक साधन मीडियाने माझी विनंती आहे बाबा आम्ही नाही बोललो परंतु भवनगीते खरंच आरोपी आहे का त्याच राजकारणामध्ये विरोधात लोक असतील अरे आम्हाला बी विरोध करणारे आहेत पण असं थोडीच आहे की त्याचा एकदम कार्यक्रमच करायचं यादी माझ्याकडे किती खून झाले ती त्याची बी यादी आली उद्या केव्हा परवा सांगतो तुम्हाला परळीत संगीत दिघोळे किशोर फड गरजे आता आमचे इथे एक नवीनच प्रकार ऐकू आलाय मला त्याच्या आता मी पूर्ण माहिती घेतल्याशिवाय बोलणं बरोबर नाही या आमच्या डोंबरीच्या तलावात काय आणून टाकलं होत डेड बॉडी त्याच्या माग कोण आहे हे सगळ्या गोष्टीचा तपास व्हायला पाहिजे ना एकूण बीड जिल्ह्याची ही परिस्थिती आता बदलण्यासाठी मुख्यमंत्र्यांनी तर निवेदन केलेलं आहे आता या काय नेमका उपाययोजना केल्या गेल्या मुख्यमंत्र्यांनी जे निवेदन केलंय ते तुम्ही जरा नीट अभ्यासा अतिशय कणखर आणि अतिशय स्पष्ट केलंय याच्यात मुख्यमंत्री बिन उपमुख्यमंत्री बी कोणाला पाठीशी घालणार नाही आणि मुख्यमंत्री जे बोललेत ना मोका यातच तुम्ही ओळखून घ्यायचे की त्यांची मेंटॅलिटी काय याच्यात कोणाला काही बक्षल जाणार नाही आणि माझी विनंती आहे तुमच्या माध्यमात ज्या ज्या लोकांवरती अन्याय झालेले आहेत आता हळूहळू लोक यायला लागलेत आमच्याकडे निवेदन यायला लागले पण पूर्ण त्याची बी माहिती घेतल्याशिवाय आम्ही स्टेटमेंट करणं बरोबर होणार नाही परंतु या ज्या काही घटना आहेत करून कहाण्या आहेत ह्या बीड जिल्ह्यातल्या हे जे वागलेले आहेत मी म्हणलो ना धनंजय मुंडे पूर्वी असे नव्हते आता कसे झाले काय होतास तू काय झालास तू अशी परिस्थिती तुमची आलीच आहे काय आणि याद्यात देतो आता तुम्हाला प्रत्येकाच्या शिफ्टिंगच्या परळी लोक उठतात आंबाजोगायला जाते पुण्याला राहायला जाते मुंबईला गेले सगळे घरा जरा सोडून जय हिंद जय महाराष्ट्र झालाय हे माहित होत नाही का एक्स गार्डियन पाना तुम्ही म्हणला की बजरंग सोडून ते कुणाचे मित्र होते तसं त्यांच्याबद्दल तुम्ही बोलताय ते तुमचे पण मित्र होते माझे पण मित्र होते ना परंतु बदलले ना, आ, ना, ना। मी काय होता तू काय झाला काही काळापासून बदललेत ना अरे मी अजून सांगेल ना पूर्ण डाटा माझ्याकडे आलाय ना कोणाचे बी बदनामी करायची कुणाला राजकारणात तो संपायचो कसं संपवायचं माझ्या व्यक्तिगत बाबतीत सुद्धा माझ्या कानावर आले जे माझ्या कुटुंबाच्या बाबतीमध्ये काही घडलंय त्याच्या बाबतीमध्ये सुद्धा पण मोबाईल नंबर कोणाच्या फोनवर कोणत्या दिवशी कुठं फोन पुन गेला याच्यासह सगळी माहिती देतो मी तुम्हाला